नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सामाजिक दायित्व निभावतानाच विकासासमवेत समानतेला चालना देण्यासाठी उद्योग क्षेत्रानं पुढाकार घ्यावा, उपराष्ट्रपती. भारत चीन संबंध अधिक वृद्धिंगत होतील, चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांचा सुषमा स्वराज यांच्या भेटीत विश्वास. सरकारकडून जनतेला विश्वासार्ह माहिती प्रभावी आणि सोप्या भाषेत पोहोचवण्यासाठी प्रयत्नांची गरज, अरुण जेटली. सागरी सुरक्षा अधिक सक्षम करण्यासाठी उपाययोजना हाती घ्याव्यात, मुख्यमंत्री. आणि भाजपाबरोबर कोणतेही मतभेद नसल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून स्पष्ट. राष्ट्रीय विकास कार्यक्रमाचा एक भाग म्हणून विकासासमवेत समानतेला चालना देण्यासाठी उद्योग क्षेत्रानं पुढाकार घ्यावा असं आवाहन उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी केलं. याचबरोबर सामाजिक दायित्वही उद्योग क्षेत्रानं निभावायला हवं असंही उपराष्ट्रपती म्हणाले. इंडियन मर्चंट्स चेंबर्सनं मुंबईत आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते आज बोलत होते. देशाच्या सर्वंकष आणि चिरंतन विकासाकडे आपली वाटचाल सुरू असून या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी सरकार आणि खासगी क्षेत्रानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्याची गरज असल्याचं उपराष्ट्रपतींनी म्हटलंय. दारिद्र्य निर्मूलन, बेरोजगारी हटवणं तसंच आरोग्य, शिक्षण, गृहनिर्माण, स्वच्छता आदी क्षेत्रात गेल्या दोन दशकात भारतानं लक्षणीय प्रगती केल्याचं ते म्हणाले. अनेक कृषी उत्पादनांमध्ये देश स्वयंपूर्ण झालाय, त्यापैकी काहींची आपण निर्यातही करतो असं उपराष्ट्रपती म्हणाले. आपलं सेवा क्षेत्र जगात नावाजलं जातं असे प्रशंसोद्गारही त्यांनी काढले. मात्र अद्यापही उद्दिष्टपूर्ती झाली नसल्याचं सांगत कुपोषण, निरक्षरता, रोगराईचा मुकाबला आपल्या जनतेला अद्यापही करावा लागत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. दारिद्र्य निर्मूलनाद्वारे आपण प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करू शकतो असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या कार्यक्रमापूर्वी मुंबई भेटीसाठी उपराष्ट्रपतींचं विमानतळावर आगमन झालं. त्यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विमानतळावर उपराष्ट्रपतींचं स्वागत केलं. भारत चीन संबंधांच्या उज्ज्वल भवितव्याबाबत आपल्याला दृढ विश्वास असून या वर्षामध्ये उभय देशातील संबंध अधिक वृद्धिंगत होतील असा विश्वास चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी व्यक्त केला आहे. भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज बीजिंग इथं चीनच्या राष्ट्राध्यक्षांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपण यांच्यात झालेल्या करारांची अंमलबजावणी करण्यात तसंच दोन्ही देशातील सहकार्य वृद्धिंगत करण्याबाबत भारत आणि चीननं महत्त्वपूर्ण पावलं उचलली असल्याचं जिनपिंग म्हणाले. गेल्या सप्टेंबरमधल्या भारत भेटीनंतर दोन्ही देशांमधील संबंधांचं नवं पर्व सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आणि चीन दरम्यानच्या संबंधांमध्ये अधिक सुधारणा आणण्याच्या दृष्टीनं नवीन मार्ग चोखाळले जात असल्याचं सुषमा स्वराज यांनी यावेळी सांगितलं. जिनपिंग यांची भारत भेट ही नवसंशोधन आणि आविष्कारांना चालना देणारी होती असंही त्या म्हणाल्या. भारताला भेट द्या वर्ष अर्थात व्हिजिट इंडिया इयर या उपक्रमाचा आज भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि चीनचे उपपंतप्रधान वँग यांग यांनी संयुक्तरित्या प्रारंभ केला. चीनमधून भारतात येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढावी आणि दोन्ही देशांमधील जनतेमधील संबंध वृद्धिंगत व्हावे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. दरम्यान संयुक्त राष्ट्रसंघामध्ये भारतानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्याबाबत चीन आणि रशियानं पाठिंबा दिला असल्याचं सुषमा स्वराज यांनी सांगितलं. भारत, चीन आणि रशिया या देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या त्रिपक्षीय बैठकीनंतर त्या पत्रकारांशी बोलत होत्या. सरकारकडून जनतेपर्यंत विश्वासार्ह माहिती प्रभावी पद्धतीनं आणि सहज सोप्या भाषेमध्ये पोहोचवण्यासाठी प्रयत्न होण्याची अपेक्षा माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. सरकारी योजना जनतेपर्यंत अधिक चांगल्या पद्धतीनं पोहोचवण्यासाठी नवी दिल्लीत आयोजित केलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यशाळेत ते आज बोलत होते. सध्याचा काळ हा प्रसारमाध्यमांच्या संक्रमणाचा काळ असून या पुढच्या काळामध्ये डिजिटल प्रसारमाध्यमांचं महत्त्व वाढणार असल्याचं मत अरुण जेटली यांनी यावेळी व्यक्त केलं. या प्रसारमाध्यमांचा आवाका अफाट असून त्यांचा उपयोग जनतेपर्यंत प्रभावी पद्धतीनं पोहोचण्यासाठी होऊ शकतो याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड, सचिव विमल जुल्का तसंच अनेक वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. सागरी सुरक्षा अधिक सक्षम करण्यासाठी उपाययोजना कराव्यात तसंच सागरी मार्गानं होणारी अवैध वाहतूक आणि या मार्गानं येणाऱ्या दहशतवाद्यांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी काटेकोर सुरक्षा व्यवस्था निर्माण करायचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. गिरगाव चौपाटी ते वाशी दरम्यान सागरी सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केल्यानंतर त्यांनी हे निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी ऐरोली इथं जाऊन खारफुटीचीही पाहणी केली. यावेळी इतर वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. राष्ट्रीय छात्र सेनेच्या महाराष्ट्र चमूनं यंदाच्या गणराज्य दिन शिबिरामध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करत सलग सहाव्यांदा प्रतिष्ठेचं पंतप्रधानांचं निशाण तसंच सर्वोत्तम संचलनाचा बहुमान प्राप्त केल्याबद्दल राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी संपूर्ण चमूचं अभिनंदन केलंय. महाराष्ट्र छात्रीय राष्ट्रीय छात्र सेनेनं आजपर्यंत झालेल्या चोवीस गणराज्य दिन शिबिरांपैकी तब्बल सतरा वेळा पंतप्रधानांचं निशाण पटकावलं आहे.
भाजपाबरोबर कोणतेही मतभेद नसल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. आपल्या पक्षानं जाहीरनाम्यात दिलेली आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी आपण काम करत असल्याचं त्यांनी आज मुंबईत सांगितलं. राज्यातल्या दुर्गम भागातल्या रुग्णांसाठी शिवा आरोग्य टेलिमेडिसिन सेवेचा आरंभ केल्यानंतर ते बोलत होते. या सेवेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर्वतोपरी मदत आणि सहकार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दुर्गम भागातल्या रुग्णांना शहरातल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा महत्त्वपूर्ण सल्ला आणि मार्गदर्शन घेणं आता शक्य होणार आहे. दूरध्वनी आणि इंटरनेटच्या माध्यमातून संपर्क साधत या रुग्णांवर उपचार करता येतील. यासाठी मुंबईमध्ये पंचवीस डॉक्टरांचा एक चमू तयार करण्यात आलाय. व्ही सॅट सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे कोणताही अडथळा न येता दुर्गम भागांशी संपर्क साधता येतो. चंद्रपूर आणि डहाणू सारख्या दुर्गम भागामध्ये गेल्या दहा दिवसामध्ये प्रायोगिक तत्वावर ही सेवा यशस्वीपणे पुरवल्यानंतर ती आता गडचिरोली, मेळघाट आणि मोखाडा या अतिदुर्गम भागामध्ये ही सेवा आता विस्तारण्यात येत आहे. मनरेगा योजना मजबूत करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून मनरेगाच्या अंमलबजावणीसाठी निधीचा पुरवठा सुरळीत सुरू राहण्यासाठी सर्वतोपरी पावलं उचलली जात असल्याचं केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री चौधरी बिरेंदर सिंग यांनी स्पष्ट केलंय. नवी दिल्लीत दहाव्या मनरेगा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. ग्रामीण भागातून शहरी भागाकडे होणारं स्थलांतर रोखण्यामध्ये मनरेगा योजनेची मोठी मदत होत असल्याचं त्यांनी सांगितलं. मनरेगा अंतर्गत काम करणाऱ्या अकुशल कामगारांना कौशल्यावर आधारित प्रशिक्षण दिलं जाईल असंही बिरेंदर सिंग यांनी सांगितलं. ग्रामीण विकास राज्यमंत्री सुदर्शन भगत, केंद्रीय पाणीपुरवठा आणि स्वच्छता राज्यमंत्री रामकृपाल यादव आदी यावेळी उपस्थित होते. मनरेगा योजनेतल्या उत्कृष्ट कार्याबद्दल अमरावती जिल्ह्याला दोन श्रेणींमध्ये यावेळी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. केरळमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धादरम्यान महाराष्ट्राचा एकवीस वर्षीय नेटबॉलपटू मयुरेश पवार याचं आज हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. सराव आटोपून परत जात असताना पवार अचानक कोसळला आणि त्याला रुग्णालयात नेलं असताना डॉक्टरांनी मृत घोषित केलं असं राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि आता हवामानाचा आढावा. श्रीनगर तसंच काश्मीर खोऱ्यातल्या इतर भागामध्ये कालपासून पुन्हा हिमवर्षाव सुरू झालाय. त्यामुळे श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी सलग दुसऱ्या दिवशीही आज बंद ठेवण्यात आला. विमान वाहतुकीवरही त्याचा विपरीत परिणाम झालाय. खोऱ्याच्या दुर्गम भागामध्ये हिमकडे कोसळण्याचा इशाराही राज्य प्रशासनानं दिलाय आणि संबंधित भागामध्ये जाऊ नये अशा सूचना नागरिकांना दिल्या आहेत.
गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं, तर राज्यात सर्वात कमी तापमान नागपूर इथं नऊ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं. येत्या छत्तीस तासात राज्यातलं हवामान कोरडं राहील अशी शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस आणि किमान सतरा, नागपूर बत्तीस आणि दहा, पुणे बत्तीस आणि बारा, औरंगाबाद बत्तीस आणि पंधरा, नाशिक बत्तीस आणि अकरा, कोल्हापूर एकतीस आणि सतरा, रत्नागिरी चौतीस आणि अठरा, सोलापूर चौतीस आणि अठरा आणि अमरावती कमाल सत्तावीस आणि किमान तेरा अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. सामाजिक दायित्व निभावतानाच विकासासमवेत समानतेला चालना देण्यासाठी उद्योग क्षेत्रानं पुढाकार घ्यावा, उपराष्ट्रपती. भारत चीन संबंध अधिक वृद्धिंगत होतील, चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांचा सुषमा स्वराज यांच्या भेटीत विश्वास. सरकारकडून जनतेला विश्वासार्ह माहिती प्रभावी आणि सोप्या भाषेत पोहोचवण्यासाठी प्रयत्नांची गरज, अरुण जेटली. सागरी सुरक्षा अधिक सक्षम करण्यासाठी उपाययोजना हाती घ्याव्यात, मुख्यमंत्री. भाजपाबरोबर कोणतेही मतभेद नसल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून स्पष्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये एजंट्सना बंदी घालण्याच्या मुद्द्यावरून सध्या वादंग उठले. या पार्श्वभूमीवरती एजंट्सवरची बंदी, एस टी महामंडळाची सद्यस्थिती आणि सुधारण्यासाठी होत असलेले प्रयत्न आणि परिवहन धोरणाची अंमलबजावणी याविषयी चर्चा करण्यासाठी परिवहन मंत्री दिवाकर रावते यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये आम्ही निमंत्रित केलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.